Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, SV Agro Organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी Rameshwar Suryavanshi, SV agro private limited या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण अमोल जेडगे साहेब यांच्या प्लॉटवर आलो आहोत. यांनी आपल्या SV agro कंपनीचे बरेचसे काही प्रोडक्ट वापरलेत, तर त्यांना आमूलाग्र असा बदल जाणवून आलेला आहे. त्यांनी स्वतः आपल्या तोंडूनच सांगितलं आहे. तर आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ आणि त्यांना कसे रिझल्ट आले ते आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. तर अमोल साहेब, तुमचं परिचय सांगा, तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव अमोल चिडगे, मी बोरीबेल गावातून दौंड तालुक्यातून पुणे जिल्ह्यामधील आहे.
ओके.
तर मला स्टार्टिंगला मी फळ माझा एक महिन्याचा असताना मी SV ॲग्रोचं 59 म्हणजे 59 म्हणजे काय, याच्यात 59 प्रकारचे घटक आहेत आणि त्याच्यासोबत हे आपण ड्रिप के सोडलं म्हणजे आपटेक करते हे.
प्रकारचे घटक आहेत, बरोबर.
म्हणजे याच्या आधी आपण जे खतं सोडले ते पण आपटेक करते नाही, 59 घटक पण आपटेक करते.
ओके. ओके, बरोबर.
त्यानंतर आपण हे सोडलं मिस्टर मायक्रो magnesium.
आणि magnesium,
Mister micro म्हणजे काय आहे, हे एक टाईपचं मायक्रोन्यूट्रन आहे, पण सगळ्यात भारी मायक्रोन्यूट्रन आहे हे.
बरोबर. नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये मोडतं, सल्फेट आणि चिलेटेड फॉर्ममध्ये दोन्ही पण आहे आपलं.
हां, त्याच्यासोबत आपण मॅग्नेशियम सोडलं तर आपल्याला एक नंबर रिझल्ट आहे. काळोखी पूर्णपणे धरून चालते आपल्या फळामध्ये.
किती दिवसामध्ये तुम्हाला काळोखी जाणवली?
आपल्याला फक्त एक 2 दिवसामध्ये रिझल्ट त्याचा आला आपल्याला.
आधी पिवळसर जाणवत होता प्लॉट.
हो, पूर्ण शेंडे आपले पिवळे होते. त्यानंतर आपला फळ आहे ना पूर्णपणे हिरवागार झाला, पूर्ण शेंडे आपले हिरवेगार झाले.
ओके.
त्यानंतर आपण हे पण हा स्प्रे घेतला होता मी SV fluoro आणि क्युटॉन म्हणूनचा.
हे कशासाठी फवारणी घेतली होती आपण?
ह्यासाठी आपण फवारणी केली की आपली कळी वगैरे ड्रॉप व्हायची आणि आपल्या फळामध्ये जराशी कीटकनाशक वगैरे जराशी होते.
ओके.
त्यानंतर आपण किटॉन घेतला, त्यानंतर आपला फळ एकदम ओकेमध्ये, म्हणजे जे पानावरती आपल्या पांढरे टिपके वगैरे काय यायचे ना, त्याने आपल्या किटॉनने चांगला फरक पडला आणि जी कळी ड्रॉप व्हायची ते आपल्या फ्लोरोने चांगलं जागेवरती आलं, प्लस अजून कळी काढली गेली.
हां हां. आणि कळी लागली, कळी लागली गेली.
हो
अजून ह्याच आपण मिस्टर मायक्रो पण त्यातच घेतलं होतं फवारणीमध्ये.
हो, मिस्टर मायक्रोचा एक स्प्रे घेतला आपण याच्यात.
ओके
हा, याच्यात म्हणजे आपण मिस्टर मायक्रो पण घेतलं स्प्रेमध्ये, हे पण चांगलं.
ओके. आपल्याला सेटिंग अशी भरपूर जाणवती. सेटिंग एका फांदीला आपण मगाशी मोजले सेटिंग एका पंजाला 9 ते 8 ते 9 फळं.
हो, शेडिंग वगैरे भरपूर आहे. 8 ते 9 आपले फळं आहेत एका म्हणजे एक पंजेला. आता सध्या आपल्या फळामध्ये 50 ते 60 फळं आहेत एका झाडामध्ये आपल्या.
तर तुम्हाला असं किती वाटते की बाबा तुमचं आता 25 गुंठे क्षेत्र आहे, तर किती कॅरेट निघतील असं वाटतं अंदाज?
हे आपल्या कॅरेट निघा 900 ते 1000 प्लस.
1000 प्लस निघतील.
हो, 100% निघतील.
आणि आपण साईजसाठी SV ॲग्रोच्या साईजसाठी आपण वापरले, साईजला आपण काय वापरले?
साईजला आपण हे घेतलं होतं, आपण SV ॲग्रोचं शुगर पण घेतलं होतं.
शुगर पण
शुगर बन पण इतकं भारी आहे की म्हणजे असा रिझल्ट शुगर बनचा आहे की जे आपल्या फळावरती फळामध्ये ज्यावेळेस पिकायला लागतं आपलं फळ, त्यावेळेस जे आपल्या चट्टापट्टा येतो आपल्या फळामध्ये, आपण म्हणतो त्याला तिरंगा, ते एकदम शुगर बनी कव्हर करतं.
ओके ओके ओके.
इतका भारी रिझल्ट आहे त्याचा की आम्ही आज नाही की 2 वर्षापासून वापरतो. इतका भारी रिझल्ट आहे त्याचा की एक नंबर रिझल्ट आहे शुगर बनसाठी. म्हणजे एकसारखा कलर आणणं शुगर बन असा रिझल्ट आहे त्याचा.
हां, ओके ओके.
एकसारखा कलर आणतं आणि फळामध्ये चकाकी एकदम पूर्णपणे आणतं शुगर बन, म्हणजे पूर्णपणे भारीमध्ये रिझल्ट आहे त्याचा.
हां, शुगर पण, बरोबर. तर आपण साईज पण जाणून घेऊ.
हो,
तर साईज बघा, आपण प्रत्येक फळाची सेम साईज आहे.
एकाच ठिकाणी एवढे फळं आहेत, तर साईज बघू शकता तुम्ही. एकाच ठिकाणी एवढे फळं असून पण सेम साईज आहे. तर अमोल भाऊ, आपण शेतकरी मित्रांना, तुमच्या अदर जे शेतकरी आहेत, तुमचे मित्र, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता SV agro कंपनीच्या बाबतीत?
हो. हो, आपण SV ॲग्रोबद्दल एवढं सांगू शकतो की SV ॲग्रोचे जे खतं आहेत ते एकदम भारी आणि रिझल्ट फुल आहेत.
ओके.
आणि त्यांचा रिझल्ट म्हणजे असा भेटतो की चांगला रिझल्ट, 2 दिवसामध्ये पूर्णपणे रिझल्ट चांगला भेटतो. आता मी सगळे वापरले पाहिजे, कारण त्यांचे रिझल्ट जे आहेत ते टॉपमध्ये रिझल्ट आहेत.
SV agro कंपनीचे प्रोडक्ट सगळे वापरलेच पाहिजे.
आपण आता आज नाही तर 5-6 वर्षापासून टोमॅटो करतो, तर आपण गेल्या वर्षीपासून, फक्त गेल्या वर्षी आपण शुगरबन्स वापरलं होतं, शुगरबनचा आपला रिझल्ट चांगला होता.
ओके. ओके. हां. ओके.
पण ह्या वर्षीपासून आपण SV agro चांगले प्रोडक्ट वापरले तर दुसऱ्यापेक्षा आपल्याला चांगला रिझल्ट भेटलेला आहे यांचा, दुसऱ्या प्रोडक्टपेक्षा म्हणजे एक नंबर रिझल्ट आहे यांचा.
ओके.
आपल्या ॲक्च्युली कसं झालं, आपण हे प्रोडक्ट कसे वापरतो की एक दिवस आपल्याकडे सूर्यवंशी साहेब आमच्या ते एक जणांच्या फळामध्ये येत होते, तर त्यानुसार आपण काय केलं की आईला साहेबांना म्हणजे चला आपला पण फळ बघून येऊ.
ओके. हां.
त्यानंतर त्यांनी आपला फळ बघितला, त्यांनी मला एवढे 2च प्रोडक्ट दिले फक्त स्टार्टिंगला, बाबा असे असे प्रोडक्ट तुम्ही वापरा, तुमचं फळ सुधारेल. बाबा आपण 3 दिवसानंतर त्याचा रिझल्ट घेतला सोडल्यानंतर रिझल्ट आपल्याला फुल आला. आणि मग आपण जवळजवळ 2 महिने झालं की या फळाला आपण त्यांचे सगळे खतं वगैरे जे असतील, स्प्रे, खालनं सोडायचे खतं सगळे आपण त्यांच्या पद्धतीने वापरतोय.
हो.
म्हणजे एक नंबर रिझल्ट आहे त्यांच्या खतांचा.
ओके. ओके, धन्यवाद अमोल साहेब. तर तुम्ही SV agro कंपनीचे प्रोडक्ट सगळे वापरून समाधानी आहात?
हो, पूर्णपणे समाधानी आहे.
ओके, धन्यवाद, धन्यवाद साहेब.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.